भरतभाऊ गावीत यांनी आई हिंदळा माताचे सपत्नीक दर्शन घेतले. माघ पौर्णिमेला नवापूर तालुक्यातील धनराड येथे आई हिंदळा मातेची यात्रा संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी नवापूर तालुका डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरतभाऊ गावीत यांनी जागृत देवस्थान आई हिंदळा मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. तसेच यात्रेत खरेदी करत व्यापारी बांधवांची आस्थेवाईकपणे चौकशी करत यात्रेच्या सोयीसुविधेबद्दल विचारपूस केली. नवसाला पावणारी आई हिंदळा मातेची यात्रेत मध्य प्रदेश, गुजरात, नवापूर, नंदुरबार जिल्ह्यातील भाविक भक्त दर्शनाला येत नवस बोलत दरवर्षी नवस फेडण्यासाठी येत असतात. स्वर्गीय टॉप 10 खासदार माणिकराव दादा गावीत यांच्या अध्यक्षतेखाली आई हिंदळा माता मंदिराचे जीर्णोद्धार झालेले होते. दादासाहेब माणिकराव दादा गावीत परिवाराची आई हिंदळा मातेवर अपार श्रद्धा असून दरवर्षी न चुकता डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरतभाऊ गावीत सपत्नीक दर्शन घेऊन परंपरा पुढे जोपासत आहेत. आई हिंदळा माता यात्रेत भरतभाऊ गावीत यांच्या सुविद्य पत्नी तथा जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीताताई गावीत या भाऊसाहेब भरत गावीत यांच्या सोबत होत्या. यावेळी भरतभाऊ गावीत समर्थक कार्यकर्ते, गावकरी मंदिरात दर्शनार्थी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.